लाडकी बहीण योजना आणि आता सर्वांना माहिती आहे बघा, चौदाव्या हप्त्याचं अर्थात ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण सुरू आहे. परंतु आपण सकाळपासून वाट पाहत होतो की आज तेरा सप्टेंबर शनिवार आहे आणि आज वितरण होईल या अपेक्षेने आपण वाट पाहत होतो, परंतु आज वितरण झाल्याचा कोणताही पुरावा आलेला नाही. त्यामुळे आज वितरण झालं का या प्रश्नाचं उत्तर तुर्तास तरी नाही आहे. त्यामुळे तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल की मग हा चौदावा ऑगस्टचा हप्ता आहे, याचं वितरण थांबलं आहे का, की म्हणजे आता इथून पुढे या हप्त्याचं वितरण होणार नाही का, किंवा आता आजच्याने किंवा कालच्यानेच जे आहे या हप्त्याचं वितरण थांबलेलं आहे का, अशा प्रकारचा प्रश्न तुमच्या मनामध्ये जर पडला असेल, थोडक्यात वितरण थांबले आहे का या संपूर्ण ज्या प्रश्नाचं उत्तर आहे तुम्हाला अगदी कमी शब्दामध्ये मी देणार आहे. आणि अशा प्रकारचा प्रश्न आपण कमेंट्समध्ये जर पाहिला तर बऱ्याचशा लाभार्थ्यांनी विचारलेला पण आहे. बघा आता काही कमेंट्स आहेत एक एक दोन, कारण संपूर्ण कमेंट्स घेत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे. बघा इथे सांगितलेलं आहे बघा की कांचन कोहली यांनी विचारलेलं आहे की मला आतापर्यंत सर्व हप्ते मिळाले आहेत, फक्त त्यांनी सांगितलं की फक्त ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे की बघा ज्या ज्या लाभार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आम्हाला जुलैचा तेरावा हप्ता आला तर चौदावा हप्ता मिळेल का, तर त्याचं उत्तर आहे होय मिळेल, काही चिंता करू नका. यावेळेस कोणत्याही पद्धतीने लाभ जे काही पा अपात्र फॉर्म आहेत तर त्यांना बाजूला करण्याची प्रक्रिया ही मागच्या जून जुलैमध्येच झालेली आहे, त्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. मग राहिला प्रश्न की मग आज पैसे नाही आले मग याचा अर्थ आम्हाला येतील का, तर त्याच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देतो आहे, थोडं थांबा. बघा इथे दिलेलं आहे बघा आणखी दुसरी कमेंट की सर आज वितरण किंवा आज वाटप सुरू आहे का. या आपण महिन्याच्या कॅलेंडरला जर पाहिलं आज तेरा तारीख आहे, आज शनिवार आहे. बघा आज वितरण झाले नाही असं म्हणलं तरी काही हरकत नाही आहे, कारण की झालं असतं वितरण तर आपल्या चॅनलवर खात्रीलायक तुम्हाला पुराव्यासहित स्क्रीनशॉट प्राप्त झालेला मेसेज संपूर्ण डिटेलमध्ये आणि खात्रीलायक अपडेट देत असतो मी, पण आज तसं कुठलंही वितरण झालेलं नाही, त्यामुळे चिंता करू नका. बघा की आता उद्या जर पाहिलं तर उद्या चौदा तारीख आहे आणि उद्या रविवार आहे. बघा उद्या वितरण होईल का नाही, तर उद्या रविवार असल्यामुळे कदाचित वितरण ना होऊ बी नाही शकणार उद्या, पण मात्र त्यानंतर वितरण होईल का आधिकारिक तर कोणत्याही प्रकारची माहिती नाही. बघा वितरण थांबलं आहे का, का वितरण म्हणजे पुढे म्हणजे चौदाच्या पुढे चालू राहील का, तर माझं असं मत आहे की प्रचंड लाभार्थ्यांना अजून पैसे येणं बाकी आहे. त्या त्यामुळे साहजिकच तुमच्या मनामध्ये असा प्रश्न पडला असेल की रविवार आहे आणि रविवारच्या नंतर मग उजाडणार आहे तो म्हणजे आपली पंधरा तारीख, पंधरा तारखेला सोमवार आहे, तर सोमवारी म्हणजे पंधरा तारखेला तरी वितरण होईल का, तर माझ्या मते तरी पंधरा तारखेला वितरण सुरू राहील. आधिकारिक माहिती येते का पुढे आपण त्याचा तर वाट पाहणारच आहोत, परंतु वितरण हे थांबलेलं नाही असं मला तरी वाटतंय. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना इथे ही सांगू इच्छितो की अजून प्रचंड लाडक्या बहिणींना अजूनही लाभ प्राप्त झालेला नाही. दोन दिवसामध्ये वितरण होईल का विचार करा बरं. म्हणजे जसं की अकरा तारखेला सुरुवात झाली होती आणि बारा तारखेला वितरण संपलं, इतक्या क्विकली वितरण आतापर्यंत कोणतंच संपलेलं नाही. दोन दिवसामध्ये वितरण संपत नाही. त्यामुळे काहीही चिंता करू नका, पंधरा तारखेला ही वितरण सुरू राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की माझा लाभ येईल का वगैरे वगैरे, जर अशा तुमच्या मनामध्ये जर प्रश्न पडत असतील तर चिंता करू नका. आणि सोबत पडताळणीवाले ज्यांची ज्यांची पडताळणी झाली आहे त्यांची पण शेवटच्या वितरणाच्या टप्प्यामध्ये काही गुड न्यूज येते का हीही पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे सध्या तरी चिंता करायची गरज नाही. तेरावा हप्ता आला होता आणि चौदावा यावेळचा ऑगस्टचा हप्ता आला नाही असा जर तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल तर चिंता करू नका, तोही हप्ता येईल. पात्र असाल तर कुठल्याही पद्धतीच्या आता सध्या स्क्रुटिनी नाही चालू, त्यामुळे चिंता करू नका. या व्हिडिओमध्ये या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामधला काही प्रश्न राहिला असेल किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.